तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर बा आता आज आवरले सकाळी सकाळीच. कशी थंडी वाजली रे सकाळी सकाळीच आंघोळ केली त्यांनी, शाळेत जायचं आज सोमवार आहे.
लई
लहान कुठे रे आदित्य?
लहान आहे बाथरूम मध्ये तिकडे पलीकडल्या
पलीकडे बसले त्या घरात टी व्ही पाहायला बसले तिकडे ते.
तोंड जाऊन गेले ना
याने आवरले सकाळीच आता आजाना. आता आंघोळ गिंघोळ केली, मरणाची थंडी गावाकडं. तुम
गावाकडं थंडी, लई थंडी बाबा.
तर मंडळी तुमच्या इकडे थंडी आहे का नाही नक्कीच आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आता आवरली यांचं बी चाललंय झाडू झुडू, आथरण गुथरण उचल.
काय म्हणते जणू बिबट्या आल्या जणू होय
बिबट्या आलेला आहे म्हणते आता काय माहित.
बाबा. आता आम्हाला तिकडं गायरानाकडे जायचं कापूस येतात.
तर मंडळी जे पण लोक वावरामध्ये शेतामध्ये कापूस वेचायला जात असतील जरा सांभाळून राहा, कारण की बिबट्याचं भेव चालू आहे आता.
बिबट्या सुटलेला आहे आणि ते न्यूजवर बी घडीघडी येऊ राहिले, ते गावाचं बी नाव सांगू राहिले कोणत्या कोणत्या गावाला आल्या म्हणून बिबट्या. मग आपल्या माहेरचे तिकडे बी आले जणू, आंतरवाल्यामध्ये बी आला जरूर.
जालन्यामध्ये पण येईल असं वाटतंय, सांगायला लागलेत न्यूजवर, आता काय माहित नाही.
हां, मम्मी सांगू लागली रात्री फोन आलता तर म्हणे बाई समोर कापसाला जा जा म्हणे, बिबट्या आलाय म्हणे आपल्या तिकडं. हा तिकडं दिसल्या जण त्यो हा इंदेवाडीला.
इंदेवाडीला
हा इंदेवाडीच्या तिकडं पाहिला जणू कोणत्या तरी लोकांना.
हां
मग ती सांगू लागली बिबट्या आला म्हणे समोर कापूस असं म्हणे. ते असं दांगडत येत नसेल ते दिवसा कशाला येत असेल ते.
दिवसा दिवसाच सांगायला ते न्यूजवर सांगायला लागलेत.
हा पण जसं त्याचं भेस वाटतं लयच मोठं जनावर आहे म्हणून ते.
आता बाया कापसाला याला हे वावरामध्ये सगळं भेवच
हा आणि कापसाला कसं कोणी कोणाचं असं मिळून राहत नाही, सगळं आपण आपली यातनच पडतंय लोकाला. बायालेच कापूस याचंच पडतंय. आता आम्हालाच खूप तसं होतंय ना, पटापटा उठे भरायचं पडतंय. कोण पाहतंय कोण कोण खडखड धडधड वाजल्या का त्यांनी सकाळी जसं फडफड होतं का असं खड. सकाळी आम्ही बाथरूमला गेलो हो तिकडं असं होतं जाळीमध्ये खडखड वाजलं, आम्ही पटापटा उठून आलोत ना.
भेवच आहे. मग ते का लहान बिबट्या राहते का मोठा बिबट्या राहते ते त्याला बाटली त्याची बॅग ते बॅगेत पण.
त्याच्यामध्ये पाय ना. हा तिकडच असन तिकडं नाही इथं एकच पाय ना.
तर मंडळी
तू लयच खालीवर करते बाबा, ते लयच खालीवर करते ते बॅगेतले साहेब म्हणते हो.
हा त्याने काल काढली ती बॅग.
काढली होती का त्याच्यामध्ये याचा ढाका सुद्धा भेटाना.
तर मंडळी आता <clears throat> तुम्ही पण समोर वावरामध्ये शेतामध्ये जा जा कापूस याचाला का व्हायना,
दोघ दोघ तिघ तिघ जण पाहिजे वावरामध्ये, एकल्या दुकल्या माणसाचं कामच नाही राहिलं.
कारण की बिबट्याचं भेव निघलेलं आहे सगळीकडे आता.
हा बाबा बहुत आणले ना, तीन आणलेले आहेत ना.
चला तर आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोते चोर लागले ते म्हणून.